Welcome to BarvESTv Vlogs. आप आपला event आहे आणि ढोल ताशा पथकचा event आहे. तर तुम्ही बघू, आत्ताशी तयारी वगैरे चालू केलेली आहे इकडं आणि संध्याकाळी खूप गर्दी होणार आहे इकडं. तुम्ही बघू शकता की जे गेस्ट येणार आहे ते आहे ते swapniljoshi आणि अजून दोन मराठी कलाकार येणार आहे. तर जसं जसं event मध्ये आपल्याला काय क्लिप्स भेटते ते क्लिप्स आपण रेकॉर्ड करू आणि सगळे अटॅच करू आणि तुम्हाला video एकदम मस्त बनवून देऊ. तो stay tune.
Let's go. Yo. I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work eight hours, I'ma work nine. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter. Big picture, I'm a straight killer. Rising the song to the highest bidder. Got juice, got gas, I'ma move fast. New shoes, new tracks, like who's that? I'm new, come back, better than last. Yeah, it's a new me, never gonna look back. I'm never gonna look back. Cause damn, I was built to last. You move slow and I move fast, and that's facts. Only I can make a change. Slowly take a step today. I will never be the same, cause that's what it takes. I take shots to the top, I'll get it. I got one life, I'ma do all to win it. I do what's right, push until I fall, I'm slipping to get back up. Always stand tall, I'm grinning. I got cuts real deep, been bruised and scarred. I had to learn how to think with my head not heart. I've been chewed up, spit out, torn apart, but picking up all the pieces is a form of art. I'm never gonna look back, cause damn, I was built to last. You move slow and I move fast, and that's facts. Only I
Shiv आहे. अंत काय ते तुम्ही ठरवा, कारण भरपूर पथके जे शिव नावाने सुरू होतात. एनी गेसेस, कोण आहे तृतीय क्रमांकावर? जोरात. शिवतांडव.
रुपये एकतीस हजाराचं हे पारितोषिक आणि सन्मान चिन्ह त्यांना देण्यात येत आहे. शिवतांडवचे प्रमुख आणि मोजके काही जे वादक असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी पाच वादक शिवतांडव चे प्रमुख आणि पाच वादक यांना विनंती आहे, लक्षात घ्या, स्टेज छोटा आहे, मला मान्य आहे की आपण
हो, खाली बसा, खाली बसून घे.
सगळ्यांचं योगदान तेवढंच महत्वपूर्ण असलं
शिवतांडव ढोल पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या.
तरी स्टेजची जागा थोडी कमी असल्यामुळे आपण सगळ्यांनी सहकार्य करायचे आहे. द्वितीय क्रमांकावर शिवतांडव यांनी हा किताब पटकावला आहे. ढोल ताशा महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये आपले खूप खूप अभिनंदन.
आणि यानंतर द्वितीय क्रमांक, मला माहिती आहे का बऱ्याच जणांच्या मनात खूप सारे प्रश्न उभे असतील, हा द्वितीय क्रमांक कोणाला असेल, कोण विजेता असेल. एकंदरीत सगळ्यांना आतापर्यंत जे जेवढ्यांनी ढोल वादन केलं ते चित्र डोळ्यासमोरही जात असेल. बघूया, दोन नंबरला आहे रुपये एकावन्न हजार आणि सन्मान चिन्ह. पुन्हा एकदा सुरुवातीला अर्थात शिव शब्द आहे, त्यामुळे आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे शिवसाम्राज्य.
करता नृत्य पण करत होते आणि सुंदर असं सादरीकरण बेधुंद होऊन यांनी यांचं सादरीकरण केलं आहे. आपल्या सगळ्यांचं खूप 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 अभिनंदन.
शिवसाम्राज्य ढोल पथकाने द्वितीय क्रमांक पटकावलाय. आपलं खूप खूप अभिनंदन. अर्थातच हे तुमचं एक तपश्चर्या आहे आणि त्याचबरोबर ढोल पथकातील प्रत्येक सदस्याचं हे योगदान आहे. आजच्या या ढोल ताशा महोत्सवामध्ये जे जे सहभागी झाले त्या सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. यानंतर मात्र
शिवसाम्राज्य हे मागच्या वर्षी तिसऱ्या क्रमांकावर होतं, उडी मारून ते दुसऱ्या क्रमांकावर यावेळेस आले.
याचा अर्थ
बघूयात पुढच्या वर्षी तुम्ही किताब पटकावता.
चिकाटी आहे त्यांच्यामध्ये आणि टार्गेट आहे म्हणून ते पुढे येत आहे.
अगदी बरोबर.
आणि आता ती वेळ येऊन पोहोचली आहे जेव्हा आपण इथे घोषित करणार आहोत आजच्या पर्व दोन ढोल ताशा महोत्सवाचे विजेते कोण आहेत. सगळ्यांनी जोरदार गेसेस करायचे आहे प्लीज. कोण जिंकणार सांगा,
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रुपये एक लाख एक हजार.
ऐकू येते.
आणि हे पारितोषिक देण्यापूर्वी मला असं वाटतंय की ऊर्जा युवा प्रतिष्ठानने जो हा प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध करून दिलाय सर्व ढोल पथकांसाठी, तर मला वाटतंय ऊर्जा युवा प्रतिष्ठानच्या प्रत्येक सदस्यासाठी आपण हात वरती करून टाळ्या वाजवल्या पाहिजे, हात वरती करून टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण हा महोत्सव घडवणं इतकं सोपं नाहीये. याच्यामध्ये मॅनेजमेंट असेल, प्रत्येक गोष्ट बारकाईने बघितली जाते आणि तुम्ही बघितलं किती ट्रान्सपरंट सगळ्या गोष्टी आहेत आणि हे इतकं सगळं मॅनेज करणं हे खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. मी नाशिककरांच्या वतीने ऊर्जा युवा प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचे, अजय दादा बोरस्ते, आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो की तुम्ही आम्हा सगळ्यांसाठी हा व्यासपीठ निर्माण करून दिला आहे.
चला तर फायनली मी वन टू थ्री म्हणजे आपण सोबत अनाऊन्स करूया, ठीक आहे? एकत्र करूया. चला, one.
One, two, three. Now, finally, it's one, two, three. आणि विजेते आहे.
तर मित्रांनो, आजचा कार्यक्रम इथे समाप्त होते. video ला नक्की लाईक करा आणि फॉलो करा आपल्या चॅनलला.